आजरा पोळगाव मार्गावर पथदिव्यांचा अभाव असल्यानं नागरिक असुरक्षित. नवीन पोल टाकून नव्या वसाहती दरम्यानच्या मंजिरी भागात पथदिवे बसवा. आजरा रहिवासी अन्याय निवारण समितीचे वीज मंडळास निवेदन.
आजरा पोळगाव रस्त्यानजीक शहरातील नव्या वस्तीकडे जाणाऱ्या एकमेव मंजिरी भागात वीज पोल काढून टाकल्यामुळे पथदिव्यांचा अभाव आहे. या पार्श्वभूमीवर नवीन पोल आणि पथदिवे बसवण्याबाबत कार्यवाही व्हावी या आशयाचं निवेदन आजरा शहर अन्याय निवारण समितीच्या वतीने महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीच्या गडहिंग्लज आणि आजरा विभागातील कार्यकारी अभियंता आणि उपकार्यकारी अभियंता यांना देण्यात आलं. निवेदनात म्हटलं आहे की आजरा पोळगाव रस्त्यालगत रवळनाथ, आयडियल, सीव तसेच गांधीनगर आणि ग्रामीण रुग्णालयाकडे दररोज शेकडो नागरिकांची ये-जा असते. मात्र या मार्गावर मंजिरी परिसरात नवीन रस्त्याचं आणि गटार बांधकामाचं काम झालं आहे. हे काम सुरू असण्यादरम्यान येथे पूर्वी अस्तित्वात असलेले वीज पोल काढून टाकण्यात आले आहेत, परंतु त्या ठिकाणी नवीन पोल बसवण्यात आलेले नाहीत. त्यामुळे सायंकाळी आणि रात्रीच्या वेळेस हा संपूर्ण परिसर अंधारात झाकोळतो आहे. त्यामुळे पुढे नव्या वसाहती आणि ग्रामीण रुग्णालयाकडे वाहतूक किंवा ये-जा करताना भीती आणि अडथळा निर्माण होत आहे. या पार्श्वभूमीवर येथील स्थानिक रहिवाशांच्या सुरक्षिततेचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. म्हणून या मार्गावरील मंजिरी भागात तातडीने नवीन वीज पोल बसवून त्यावर कार्यरत पथदिवे लावण्यात यावेत, जेणेकरून परिसर प्रकाशमान राहील, वाहतूक सुरळीत होईल आणि नागरिकांनाही सुरक्षिततेची हमी मिळेल. म्हणून समितीच्या या निवेदनाची गांभीर्याने दखल घ्यावी आणि तातडीने कार्यवाही करण्याचे आवाहन या निमित्ताने करण्यात आलंय. निवेदनावर समिती अध्यक्ष परशुराम बामणे, उपाध्यक्ष गौरव देशपांडे, ज्योतिबा आजगेकर, सचिव पांडुरंग सावरतकर, YB Chavan, Sudhir Kumbhar, Dinkar Jadhav, Madan Tanwade, Javed Pathan, Ashok Gade, Bandopant Chavan, Manjur Aga यांच्या निवेदनावर सह्या आहेत.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.